बाबा, हिला आता उजाडला. हा वाजलं किती? एवढा टाइम का ग तुला यायला? तर गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सगळे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज आहे रक्षाबंधन, तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि रक्षाबंधनचा ब्लॉग यो म्हणजे पाच वर्षातून आता मी राखी बांधायला चाललो आहे घरी, कारण काही ना काही प्रॉब्लेम येत होते.
कारण की पाच वर्ष झोपलेली
आणि चला आता पहिले ही पोरा बांधतात यांचं दाखवते, मग तिकडे दाखवते.
पलंगावर.
का ओ धागा है प्यार का, थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन वादा है या
इकडं
त्यांनी
इकडे भावासला
धागा
गरम होतं ना,
गरम
है प्यार का, ओ धागा है
तुला गरम होतं. तुला पण नाही तेवढा होतं मला गरम.
कोंबडा गरम होतोय.
प्यार का.
किती झाला?
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, हो धागा है प्यार का.
जास्त टाईट नको.
थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का.
पाया पड. बांधून पाय दिले की.
काय?
ए पेन्सिल फेक.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे. धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना।
मड्डम रांगोळी काढते. थांब, पेढा नाही घेतला.
ही बघा, फोडलाय माझा मन.
ही बघा कशी आता पेढ्यावरती.
रांगोळी.
ही बघा आता कुठला बारीतला पेढा आणते का ग भावातला? हो, सोन्याचा वर्कवाला. कधी खोलाचा? टाइम लागतो. ऐसा नाही खोलते. वर्क दिसत नाही सोन्याचा.
रब की रुबाई. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना. धागों से बांधा एहसास तुमसे मिलने का, मिलना ये अपना रब की रुबाई.
ही आमची वहिनी आलेली आहे. हा, असू दे ना, असं थोडे मेकअप तुम्ही ना मेकअप.
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का. थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का.
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, हो धागा है प्यार का, थोड़ा सा है चंदन.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई.
इकडे बघ.
मैं रहूं
डुग्गू.
रक्षाबंधन वादा है या
तर आता आमच्या राख्या बांधून झाल्यात आणि ही मॅडम बोलते हिचा मुहूर्त संध्याकाळी राख्या बांधायचा. असं थोडी असतो का संध्याकाळी असतो. आणि आता आमचा प्लॅनिंग झालाय बार्बिक्यू नेशनला जायचा.
दीडचा मुहूर्त हो, मी पण बघितलंय दीड, मी पण दीडचाच बघितलंय हो.
रक्षाबंधनला रक्षाबंधनला आमचे जेवढे पैसे जमा होतील ते सगळं ही देणार आहे आणि आम्ही बार्बिक्यू नेशनला जाणार आहे. तर आता या बघा काय बोलतो.
बघ कसं काय होतो मग आपल्याला बुक केलं म्हणजे कसं आपल्याला
हा
जास्त टायमिंग भेटेल ना.
पण ही एवढा खाईल का?
जेवढं खायचं तेवढं खाई. मग तू बोलशील अकराशे रुपये गेलं माझं वाया. बघितला? इकडे बघा आमच्या आत्या बसले आणि मज्जा म्हणून जाणार. आत्या काय जेवायला बनवले तुम्ही?
बाबा हिला आता उजाडला. हा वाजलं किती? एवढा टाइम का ग तुला यायला? एवढा का एवढा का टाइम तुला यायला?
ट्रॉफी होती कार्टनला, तो काय पोराला आणले नेला पण त्यांना दुसरीकडं
मग पोऱ्याला आणलं का नाही? काय आणले बघू? कोणाला आणले?
आणि मिठाई.
पाकिट बिकीट घेऊन किती पैसा आणले आवरा पाकिटान?
कुठं जाते का फिरायला? मी का सांगू बोल ना. धागों से बांधा.
बोल का
किती
बाजू नको हा तू.
ही बघा आता आम्ही इथं सगळ्या उभी आहोत, पण हिला लिपस्टिक लावायची घाई हिला ना लिपस्टिक बघ कशी लावले ही बघ
कशी लावलाय?
पुसली पुसली आता.
मला गरजच नाही.
हे बघा आता आम्ही फोटो काढतोय. दे मी देता बाई.
बाबा
अरे तुझा काय चाललंय? व्हिडिओ चालू करते.
हे धर मला नाही जमत.
याला सांग. तर आता आम्ही अजून आम- आम्ही आमच्या दुसऱ्या काकीकडे आलो, म्हणजे या राखी बांधतात ना, त्यामुळे यांच्यावर बा आम्ही पण आलो ना. काकीनी म्हणजे नवीनच रेसिपी मी बघितली म्हणून मला व्हिडिओ काढावा. बघा बिटाचा शिरा
दिसतो दिसतो पण मस्त ना, टेस्टला पण मस्त.
इकडं बघ, या काकीने बनवलाय. काकी तुम्ही बनवलाय ना? कुठला शिरा बनवलाय सांगा? बिटाचा शिरा कसा लागते का बडे?
मस्त लागतो. दुधीचा हलवा मस्त लागतो. मी पण बनवेल.
आता मी पण खाऊन बघते, पहिल्यांदा हा बन- खातोय म्हणजे.
आता ही बघा बिटाचा शिरा हे खाते, शिरा खाते, शिराच ना, हलवा, बिटाचा हलवा खाते.
बिटाचा हलवा.
आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बोलाल दादा बिटाचा हलवा बनवा.
हो काय खाल?
बिटाचा हलवा.
नाही मस्त लागतो.
नाही मस्त बनवलं मग मस्त आहे.
तर आताच राख्या बांधून मी घरी आली आणि आज आहे आम- माझ्या दा दादाचा बड्डे, म्हणजे दिराचा बड्डे. तर आता आम्ही चाललो तिथे केक कापायला. तर चला आता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
नाही, टेस्टच नाही त्याला.
त्याला टेस्ट नसते.
टेस्ट विरघळत पण नाही तो.
आत्या, टिश्यू पेपर.
का कोणी माकोला?
आजच्या पायाला लावलंय नी. काय रे देवा.
तो खाऊन बघ फुल, तो लागत टेस्टच लागत नाही, चावत पण नाही तो.
ए, कोण राहिला?
बस झाला, बस झाला.
पिठूल पण नाही तो.
Shit.